महत्त्वाची अपडेट, एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ताप आणि कणकणी जाणवते. सध्या शिंदे हे साताऱ्यातील त्यांच्या दरे गावामध्ये आहेत. तब्येत बरी नसल्याने दिवसभर घराबाहेर ते पडलेले नाहीयेत. त्यांना 105 डिग्री ताप असल्याचं समोर येत आहे. महत्त्वाची अपडेट, एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ताप आणि कणकणी जाणवते. सध्या शिंदे हे साताऱ्यातील त्यांच्या दरे गावामध्ये आहेत. तब्येत बरी नसल्याने दिवसभर घराबाहेर ते पडलेले नाहीयेत. त्यांना 105 डिग्री ताप असल्याचं समोर येत आहे. महत्त्वाची अपडेट, एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ताप आणि कणकणी जाणवते. सध्या शिंदे हे साताऱ्यातील त्यांच्या दरे गावामध्ये आहेत. तब्येत बरी नसल्याने दिवसभर घराबाहेर ते पडलेले नाहीयेत. त्यांना 105 डिग्री ताप असल्याचं समोर येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.